तुमचं नाव काय माझं सुंदरबाई विठ्ठल काश्मीर तुमचं मूळ गाव कुठलं मूळ मुळगाव जामगाव राहू चाळीला आहे माझी रेशन कार्ड द्यायचे काय रेशन कार्ड रेशन कार्ड पाच वर्ष झालं पाच पाच हजार मी दिले आता पाच वर्षा रेशन कार्ड काढायला मी ह्यापट घालते साहेब पैसे कोणाच दिले आयऱ्याला दिले तर पाच हजार रेशन कार्ड काढायचं आतले साहेब काय म्हणते तुम्हाला आतले साहेब ती आतली आतली टाला टोला पा असं माझ्या जवळ हित नाही असली पाच कार्ड घ्यायची बघा माझं असलं पुरावती देत मी आतलं माझ्या जवळ पाच कार घ्यायची असत कार्ड आहे नवीन आता पण असू द्या ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून ऐकू मी तिथं आले ग्रॅज होत तिथं आणि तिथंच राहते रेशन देत नाही मला चिठ्ठी दिली म्हणजे असलं कार्ड आणा पाच वर्ष झालं मला कायच नाही हेपट घालून घालून दमून दिले

तुमच्या पोराचं नाव सांगितलं रवीन मार्केट म्हणून मी सांगितलंय माझी पूर्वी तिथं काम करते मला द्यावं मी इतकीच झालं त्यांना पन्नास बऱ्या रोड रोडवर सांगितलं तरी मी म्हणलं मी देव देता का माझं कार्ड पाच वर्ष झालं मला कार्ड देत नाही पण मी पाच वर्ष झालं हेल्प लागते त्याला मी काय बनावटी नाही किंवा कायच नाही पैसे देऊन मला कार्ड नाही कशामुळे ना हे रेशन कार्ड काढायला दिलं की कागदाला लागतेत काय फार्म भरायला लागतात असं म्हणू पैसे माझ्याकडून केलेलं चार पाच माझ वेळायच पुरावा मला तर मी आणून दाखव रेशन दुकानदार तुम्हाला कुठलं रेशन दुकानदार आहे तुमचं राऊचाळीच राऊचाळीलाच मी राहायला तिथलंच आहे तिथं मी त्याच्या पैसे माझी जागा घेतली तर रोज येते मागणीसाठी रोज का इकडं रोज नाही आठ दिवसाला चार दिवसाला आठ दिवसाला बोलवते की मला आल्यावर काहीच नाही ते निसतं टालाव टोलाव करून लावते की पाच वर्ष झाले माझं पिवळं कार्द पहिलं घेतलं आणि मला आता हसलं कार्द दिलंय मला काय याच्यावर माल भेटत नाही त्यासाठी कोणाकडे गेले का तुम्ही मी त्याच्यात दुकानदाराकडे गेले राजभाऊच्या राऊचाळीच्या ती रावचाळीचे म्हणले हे काय तुम्हाला ह्याच्यावर आजी भेटत नाही तुम्ही तैशन मध्ये जाऊन तुमची तक्रार द्या आणि तुमचं पहिलं होतं तसलं कार्ड द्या पण मला हे तर बोलू देत नाही मिळतंय म्हणून लावते ती आता हे जोशी साहेब बोलू देत नाही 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 बाहेर जावा म्हणजे बाहेर जावा म्हणजे बाहेर सुद्धा नाव सांगितलं बाहेर जावा म्हणते का तुम्हाला बाहेर जावा आणि तिथं नाही भेटत का त्याला गर्दी केली तिथं टीप उभी देत नाही ती जोशी हा दारा लावून घेते ती ना हसते ती उगतच बोला यायचंय का पाच वर्ष झालंय